आज दिवसभर मी अधूनमधून हसतोय आणि ही स्थिती प्रणव आणि सईची सुद्धा आहे. मध्येच खुदकन असतायत. आता कारण नसताना का मी का हसतोय हा प्रश्न आमच्या घरच्यांना पडला आहे, तसाच तुम्हालाही पडला असेल तर सांगतो. आम्ही काल आहे ना एक प्रचंड विनोदी नाटक पाहिलं आणि या नाटकाचं नाव आहे murderwale Kulkarni. आता हे कुलकर्णी आडनावावरनं कळतं की एक टिपिकल पापभेरू सरळ सज्जन, कोणाच्याही आध्यात मध्यात न पडणारा, ज्याचा मुलगा परदेशात राहतोय, तो सेटल झालाय आणि रिटायरमेंटला थोडेच दिवस आहेत आणि अतिशय आनंदात दिवस काढणारं तो आणि त्याची पत्नी असं जोडपं. एखाद्या टिपिकल पत्नीप्रमाणे सिरियल्समध्ये गुंतलेली त्याची पत्नी आणि असं सगळं छान चाललेलं असताना एकदा त्याच्या घराबाहेर आवाज येतो आरडाओरड्याचा, म्हणून मिस्टर कुलकर्णी घराबाहेर जातात आणि नेमका त्यांच्या डोळ्यासमोर एका व्यक्तीचा खून होतो आणि माधव कुलकर्णी हा तो खून होताना बघतात आणि खुनाचा साक्षीदार ठरल्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये एकच वादळ उठतं आणि त्यानुसार बरेच चित्रविचित्र आणि अतरंगी अशी मंडळी त्यांच्या घरी येतात. मग तो गुंडा असेल, पोलीस असेल, बारबाला असेल, आणि त्यातून जे हास्याचे विस्फोट उडत राहतात आणि त्यातला शेवट जो आहे तो मात्र खूप काही शिकून जातो. आता तुम्हाला ही पूर्ण स्टोरी सांगण्यात काहीच मजा नाही, कारण तुम्ही ती बघितली तरच तुम्हाला लक्षात येईल की तुफान कॉमेडी कशाला म्हणतात. पडदा उघडल्यापासून ते पडदा पडेपर्यंत माझा जबडा दुखेपर्यंत मी हसत होतो. आईला एवढं कुठं विनोदी असतंय करावं नाटक. ही एक सिच्युएशनल कॉमेडी आहे बरं का. पडदा उघडण्याआधी एक अत्यंत ओळखीचा आवाज की जो आपण ऐकूनच आपल्याला हसू येतं, तो म्हणजे निर्मिती सावंत यांचा. आणि तिथून जे हास्याचे फवारे आणि बार उडायला सुरू सुरुवात होते ती शेवटपर्यंत हसता हसता आणि क्षणात जीवनाचं रहस्य आणि जीवनातल्या महत्त्वाच्या गोष्टींना उजागर करणारी ही कथा आहे. या नाटकाचा शेवट हा अफलातून आणि कमाल आहे. रोजच्या कटकटींनी, रोजच्या जीवनात घडणाऱ्या घटनांनी आणि रोज तेच तेच घडल्यामुळं आपण वैतागून गेला असाल. आणि हल्ली काय होतं, कुठं फिरायला गेलो तर मरणाची गर्दी, टी व्ही पाहायला गेलो तर त्याच त्याच सगळ्या तमाशाच्या सिरियल, आणि त्याही सिरियल असल्यामुळे त्या आपल्याला बघता येत नाही, त्या काही कळत नाही मागं काय घडलंय. विनोदी कार्यक्रम जर बघायला गेलं तर पाचकळ आणि तेच तेच अंगविक्षोभी विनोद, तीच तीच माणसं, त्यामुळे ते बघायला नको वाटतं. मग आता करमणूक होणार तरी कशी? बरं, रोजची रडगाणी काय कमी आहेत का? मग असे रडगाणी असणारी नाटकं आणि सिनेमा बघायचा कशाला? असं जर तुम्हाला वाटत असेल की मूड थोडा फ्रेश करायचा आहे, मन थोडं रिफ्रेश करायचं आहे, तर तुम्ही हे नाटक बघायलाच हवं. अर्थात पुन्हा सांगतो, नाटकाचं नाव आहे murderwale Kulkarni.
यातला हिरो आहे अर्थातच वैभव कुल जे कुलकर्णी झाले तेच मांगले. प्रचंड कमालीचा अभिनेता, सगळ्या चित्रपटात नाटकात त्यांची भूमिकाही खूप मजेशीर असतात, पण या नाटकातली भूमिका ही सगळ्यांपेक्षाही वरचढ आहे असं माझं स्पष्ट मत आहे. वैभव मांगलेंचा अभिनय आणि विनोदाचं टायमिंग, चेहऱ्यावरचे हावभाव, सहज सजग बोलता बोलता झालेले विनोद आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मांगल्यांचा मधुर आवाज, त्यातही अधूनमधून काही गद्य स्वरूपातल्या ओळी ते पद्य स्वरूपात गातात, आलाप घेतात. आहा हा तो इतका मधुर आवाज कानात साठवावा असं वाटतो, त्यांना वन्स मोर द्यावा असंही वाटतं, पण देणार कसं, कारण नाटक स्पीड स्पीडनी पुढे चाललेलं असतं. आता कुलकर्ण्यांची बायको जी आहे ती काही वेळा काही बोलते, काही सिरियस गोष्टी बोलते, तेव्हा तिला बॅकग्राऊंड म्युझिक म्हणून वैभव मांगले गातात. तर मला असं वाटतं की नाटकाच्या इतिहासामध्ये ऑनलाईन लाईव्ह पद्धतीचं बॅकग्राऊंड म्युझिक देणारं हे एक गंमतशीर उदाहरण असेल. पण दृश्य इतकी वेगाने सुरू होतात, सरकतात की आपण ती थांबू शकत नाही. एका पाठोपाठ एक पंचेस असतील, ते आपल्याला ना लोटपोट करत राहतात. माझं आहे ना अक्षरशः हसून हसून पोट दुखायला लागलं होतं. आता माधव कुलकर्णींच्या पत्नीची भूमिका जिने केली आहे ती आपली भार्गवी चिरमुले. हे दोघंही पती पत्नींची केमिस्ट्री, त्यांचा सहज अभिनय इतका जबरदस्त आहे, इतकी विनोदाची पेरणी खुमासदार आहे की पाहून अक्षरशः डोळ्याचं पारणं पेटतं. आपल्या आलय माझ्या राशीला चित्रपटामध्ये भार्गवीने महत्त्वपूर्ण भूमिका केली आणि हा चित्रपट तुम्हाला ॲमेझॉन प्राईमवर सुद्धा पाहायला मिळेल. पण या नाटकामध्ये भार्गवी इतक्या सहजपणाने इतका देखणा अभिनय, विनोदी अभिनय भूमिका करते हे पाहून मला भार्गवीचा खरंच अभिमान वाटला. स्टेजवरची तिची धावपळ, पळापळ आणि सर्वच कलाकारांना तिने अगदी परफेक्ट साथ दिली. असं वाटतं की कसं काय बुवा जमतं या सगळ्या मंडळींना, कसं शक्य आहे करणं एवढं पाठांतर, एवढं पंचेस. निमिष कुलकर्णी जो आहे, निमेश कुलकर्णी, त्यांनी गुंडाची भूमिका फार मजेशीर केली. त्याच्याकडे पाहून नक्की वाटतं की मराठी चित्रपट नाट्यसृष्टीला एक चांगला हिरा मिळालाय. त्यातच विकास चव्हाण यांनी पोलिसाची भूमिका केली आहे. अहो हा पोलीस इतका गोड आहे, म्हणजे इतका मजेशीर आहे. त्याला जेव्हा त्याच्या बहिणीला काहीतरी दुबईचं स्थळ हवं असतं, तेव्हा जेव्हा त्याला दुबई कळतं त्यावेळेस तो बेली डान्स जो करतो पोलीस, तर त्या भूमिकेला त्यांनी जान आणलेली आहे. किंवा लेफ्ट राईट व सावधान विश्राम अबाउट टर्न फार गंमतशीर आहे. त्यामुळे त्याचा जो रंगमंचाचा वावर आहे वावर आहे तो एकदम कमाल आहे. आणि या सगळ्यावरती तुपाची धार म्हणजे सुकन्या काळन. या नाटकामध्ये हे सरप्राईजच पॅकेज आहे. पहिल्या अंकामध्ये न्यूज रिपोर्टर आणि दुसऱ्या अंकात बार गर्ल अशा दोन भिन्न टोकांच्या भूमिका तिने साकारल्यात.
आणि सर्रास वटवल्यात बरं का. दुसऱ्या भागामध्ये तिचं लावणी नृत्याची झलकही आपल्याला पाहायला मिळते आणि लक्षात येतं की नाटक म्हणजे अक्षरशः मनोरंजन, विनोद, नृत्य, नाट्य, काव्य, गद्य, पद्य सगळ्याच एक पॅकेज आहे. आणि प्रत्येक कप्प्यातनं जसं वेगवेगळं निस निघतं तसं प्रत्येक कलाकाराकडून आपल्याला वेगवेगळं पाहायला मिळतं. या नाटकाचं वैशिष्ट्य आहे. बरं, हे सगळं होत असताना कुठेही नाटकामध्ये एका क्षणाचा एक कंटाळा निर्माण होत नाही. सतत हसू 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 आणि हसू. पुन्हा पुन्हा सांगेन की अभिनेत्यांची धमाल सिच्युएशनल कॉमेडी, अभिनेत्यांचा उत्तम अभिनय, संतोष पवारांचं बेमिसाल उत्स्फूर्त दिग्दर्शन हा रंगमंचावरती हास्य कल्लोळच उडून आणतो. वैभव मांगले या नाटकात रंगमंचावर अक्षरशः बागडतात. एखादा सिंह कसा दिमाखात त्याच्या जंगलात राजासारखा वावरतो तसं मुक्तपणाने त्या दिमाखामध्ये त्या स्टेजचा अख्खा ऑक्युपेशन त्यांच्याकडे असतं. त्यांची भाषेवरची पकड, गाताना स्वरांमधला मृदूपणा, अचानक देहबोलीतून विनोद निर्मितीसाठी केलेलं अंगविक्षेपीय वापर सगळंच लाजवाब आहे. हे murderwale Kulkarni म्हणजे विनोद, नृत्य, संगीत, उत्कृष्ट अभिनय याची एक चटकदार मिसळ आहे आणि मला वाटतं की ही प्रत्येकाने चाखायलाच हवी. खरं सांगायचं तर माझ्या जीवनात मला जेव्हा जेव्हा आनंद वाटतो, काही घडतं, तेव्हा मला असं वाटतं की हा सगळ्या माझ्यावरती प्रेम करणाऱ्या आनंदियन्सना सुद्धा तो आनंद मिळावा आणि माझ्याप्रमाणेच ते देखील सुखी आनंदी व्हावे, तसं मला नेहमी वाटतं. आणि म्हणून मी हा खास व्हिडिओ बनवला आहे. तर माझ्या आयुष्यातले जर दोन तास मी इतके आनंदी आणि हलके फुलके आणि अक्षरशः सगळे विसरून टाकून घालवले आहेत, तर हाच आनंद तुम्हालाही मिळावा म्हणून हा सगळा व्हिडिओचा खटाटोप आहे. या नाटकाचे निर्माते आहेत दिलीप जाधव. आता दिलीप जाधव म्हणजे नाट्यक्षेत्रातलं फार मोठं नाव. आत्तापर्यंतची त्यांची सगळीच नाटकं अत्यंत कमाल आहेत. त्यातलं हे नाटक म्हणजे मेरुमणी असं म्हणायला हरकत नाही. दिलीप दादांची निर्मिती असलेली नाटकं न बघणं म्हणजे जीवनात येऊन काहीही न करणं असंच म्हणायला लागेल. नाटकाचे दिग्दर्शक संतोष पवार आहेत. यावरून नाटकातला धुमाकूळ काय आहे असू शकतो, कुठल्या लेवलचा असू शकतो तुमच्या लक्षात आला असेल. तर मयुरी मांगले आणि आपल्या निवेदिताताई जोशी या नाटकाच्या सहनिर्माते आहेत. नेपथ्य एक नंबर, प्रकाश योजना एक नंबर, साऊंड एक नंबर, सगळंच कमाल आहे. अख्खा वन बी एच केचा फ्लॅट स्टेजवर उभा केलाय हो. घराची मांडणी अगदी टिपिकल मध्यमवर्गीय माणसासारखीच वाटते. तुम्हाला खरं सांगू का, हे नाटक तुम्ही सहकुटुंब सहपरिवार पहा, कोणत्याही वयोगटातल्या माणसाला हे नाटक कमालीचं आवडणार. मी आमच्या सईला घेऊन गेलो होतो आणि जशी नाटकाला सुरुवात झाली तिथपासून ते आत्तापर्यंत सई घरी आली तरी हसतीच आहे आणि अधूनमधून आठवून आठवून ती एकटीच हसती आहे. आणि ही स्थिती माझी आणि प्रणवची देखील आहे.
दिलीप जाधव यांच्या अष्टविनायक संस्थेने हे नाटक रंगभूमीवर आणल्याबद्दल मी दादांचा खूप धन्यवाद देतो, धन्यवाद मानतो. दोन अडीच तास टेन्शन विसरून हास्यरसात तुम्हाला डुंब्या मारायच्या असतील तर या नाटकाला तुम्ही जरूर पहा. तुम्ही एक चांगलं नाटक सजेस्ट केलं म्हणून माझं नाव काढायची मला खात्री आहे. नाटक पुढं काही दिवस तुमच्या डोक्यातनं जाणार नाही, त्यातले विनोद आठवून आठवून तुम्ही हसाल याची मला गॅरंटी आहे. तर नक्की भेटा तुम्ही मर्डरवाल्या कुलकर्णींना. अर्थातच तुम्ही बुक माय शो किंवा तुमच्या वृत्तपत्रांमध्ये ते नाटक कधी आहे, कुठे आहे, किती वाजता याची जाहिरात येतच असते, ती पहा आणि हे नाटक पहा. आणि मला जरूर नाटक पाहिल्यानंतर याच व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा की मी बोललोय ते किती योग्य आणि किती मजेशीर आहे आणि ते तुम्हाला किती फायद्याचं ठरलं, दोन तास तुम्ही कसे विसरून गेला आयुष्यातल्या वाईट गोष्टी, जरूर सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.